जर का मंडळी तुम्हाला पण माझ्यासारखं चाट खायला आवडत असेल ना, एकदा ही कटोरी चाट रेसिपी जरूर ट्राय करा. त्यासाठी काय करायचं, रात्रीच पांढरे वाटाणे पाण्यात भिजत घालायचे. सकाळी आपल्याला कुकरला 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायचे. तुम्हाला वाटाणे नसेल घालायचं, तुम्ही हरभरे, छोले, वाटाणे काही वापरू शकतात. आता कुठलंही कडधान्य जर असेल ना, त्यात जर तुम्ही थोडासा खाण्याचा सोडा घातला ते पटकन शिजल्या जाते. या ठिकाणी चवीपुरतं मीठ, खाण्याचा सोडा आणि हळद घालून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या गॅसवर जरा होऊ द्यायचे. खूप छान रगडा तयार होतो आपला त्याचा. तुम्ही पाणीपुरीमध्ये, शेवपुरीमध्ये हा रगडा वापरू शकतात. आता कुकर होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर पीठ मळण्यासाठी एक बाउल मी मैदा घेतला आहे, ओवा, चवीपुरतं मीठ आणि हळद घालून घ्यायची. घट्टच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. थंडच तेलाचं मोहन इथं वापरलेलं आहे. तुम्हाला मैदा नसेल घालायचं, एक वाटी मैदा वापरा, एक वाटी गव्हाचं पीठ वापरलं तरी पण चालतं. खूप जास्त पीठ घट्टही करू नका आणि सैलही करू नका. खूप छान जबरदस्त आपला वाटी चाट इथं तयार होणार आहेत. मुलंही वाट बघतात. पहिल्यांदाच ही रेसिपी केली पण घरच्यांना खूप आवडली, घरच्यांना काही मोठ्यांनासुद्धा आवडली आणि सगळेच तुमचं कौतुक करायला लागले. आता मुलंही वाट बघायला लागले कधी होणार म्हणून. त्यासाठी काय करायचं, आता वाटीचीच आपल्याला कटोरी चाट बनवते. त्यासाठी छोट्या गोळा घ्यायचा आणि पुरी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची. पातळ पुरी, पुरी फुगू नये म्हणूनच आपल्याला काट्या चम्मचमध्ये थोडंसं त्याला होल करून घ्यायचं, म्हणजे पुरी फुगल्याने गेली पाहिजे, चपटी झाली पाहिजे, कुरकुरीत पुरी आपली तयार होईल. आता जी वाटी असेल घरात कुठलीही, त्याला तेल लावून घ्यायचं आणि ते लाटलेली पुरी आहे त्याला ते ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. आणि जे एक्स्ट्राचा भाग आहे खालचा तो थोडंसं कळेनं कापून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी वाटीचा आपल्याला तयार होईल. सुरूच्या मध्ये ना खालचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि आपली वाटी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीनं आपल्याला वाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्या ठिकाणी मी 3 ते 4 वाट्या तयार करून घेतले. त्याला पर्याय म्हणून काय तेही तुम्हाला सांगते. जर तुम्हाला असं नसेल करायचं वाटीचं तर तुम्ही डायरेक्ट एक पोळी लाटून घ्यायची, जशी मी आता लाटली तशी पातळ पोळी लाटून घ्या. त्यावर काटे चम्मचच्या मदतीने थोडंसं होल करून घ्या. घरात कुठल्याही डब्याचं झाकण वापरायचं आणि त्यावर ठेवून जरा प्रेस करून आपल्याला पुऱ्या ह्या एकसारख्या करून घ्यायच्या. लहान मोठी साईज तुम्ही कशीही करू शकतात. आता मीडियम साईजच्या डब्याचं झाकण वापरलेलं आहे त्यामुळे मीडियम पुऱ्या केल्या आहेत. तुम्हाला छोट्या आकाराची करायचं असेल तुम्ही छोटी साईज घ्या किंवा मोठ्या आकारात घेतली तरी पण चालतं. आता आपलं पुऱ्या पण लाटून झाल्यात आणि कटोरी पण तयार करून झाली. आता कढईमध्ये कडकडीत तेल तापून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला ज्या वाट्या तयार केल्या होत्या आपण कटोरी, त्यासह वाटीसह आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आणि ब्राऊन रंग येईपर्यंत आलटून पलटून करून ते ब्राऊन रंगापर्यंत होऊ द्यायचे. आता वाटी कशी काढायची तेही तुम्हाला सांगते. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच वेळ लागत नाही. प्रत्येकांना असं वाटतं ना की आपण जर डायरेक्टली वाटी काढली तर ते वाटी बाहेर कशी निघणार, तेही निघते. दोघी साईडना झाराजेसमध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं, आलटून पलटून करून अलगद आपली वाटी तयार निघते. आता कढई मला छोटी पडली त्यामुळे वाटी काढायला अवघड गेलं आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ पुढच्या वेळेस स्किप झाले, पण पुन्हा एक वाटी टाकून तो तुम्हाला दाखवलेला आहे. आता सिंगलच वाटी त्यामध्ये घालून घेणार आहे, म्हणजे वाटी कशी काढायची तेही तुम्हाला व्हिडिओ दाखवता येईल.
आता आधीच्या पुऱ्या तळून घेतल्या आणि जे एक सिंगल वाटी आहे ते त्यात घालून घ्यायची आणि कळचीच्याच मदतीने म्हणजे सांडसच्या मदतीने अलगद आपली वाटी बाहेर काढून घ्यायची. अशा पद्धतीनं वाट्या बाहेर निघता आणि जो वाटीचा आकार आहे तो चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. बघितलं किती सोपी पद्धत आहे. एकदा काही रेसिपी तुम्ही बनवली ना, सारखंच तुम्ही बनवून खाल, एवढी छान आणि चटपटीत रेसिपी. आता आपण ज्या पुऱ्या तयार केल्या त्यासुद्धा सेम प्रोसिजरनं आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही जर ही रेसिपी घरी केली ना, 100% सांगते तुमचे मुलं बाहेर चाट कधीही खाणार नाही. तुम्ही केव्हाही आत बनवून देऊ शकता. आता या पुऱ्या म्हणा किंवा वाट्या म्हणा, तुम्ही असं महिनाभर स्टोअर करून डब्यामध्ये ठेवू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला पॅटीस किंवा रगडा खायचं मन झालं असेल, तुम्ही ह्या पुऱ्या काढून रगडा तयार करून खाऊ शकतात. अगदी चटपटीत महिनाभर सहज निघते. आता पुऱ्या पण आपल्या तळून झाल्यात आणि वाट्याही तयार झाल्या. इकडे आपला रगडा पण इथं तयार करून झाले, म्हणजेच वाटाणे चांगले शिजल्या गेलेत. 3-4 कुकर शिट्ट्यामध्ये चांगला रगडा तयार होऊन जातो. आता बघू शकता त्यात थोडंसं पाणी घट्टसं वाटलं, त्यात थोडंसं गरम पाणी मिक्स केलं तरी पण चालतं. बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचे. मक्याचे दाणे घालून घ्यायचे उकडलेले. तुम्हाला हे नसेल घालायचं तुम्ही भाजलेले शेंगदाणे घ्या किंवा दाणे घ्या, तुम्हाला जे आवडतात तुम्ही ते त्यामध्ये घालू शकता. त्या ठिकाणी काकडी पण इथं वापरू शकतात. चवीपुरतं मीठ, अर्धा लिंबू पिळून वापरायचा आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची. मिश्रण आपलं एकजीव तरंग रगडा आपला इथं तयार करून घ्यायचा. आणि त्या वाट्या तयार केल्या त्या आपण त्यावर रगडा घालून घ्यायचा आहे आणि शिल्लक जे मी साईडला ठेवलं होतं कांदा टोमॅटो त्यावरती पुन्हा त्यावरती मिश्रण गार्निशसाठी वापरून घ्यायचे. पुदिन्याची चटणी आणि चिंचगुळाची चटणी घालून घ्यायची. दही वाटी घेतले, एक वाटी दही घालायचं, त्यालासुद्धा मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं, म्हणजे फेटून दही इथं वापरायचं आहे. आता हिरवी चटणी वापरली, पुदिन्याची चटणी वापरली आणि चिंचगुळाची चटणी. वरतून एक चमचा दही घालून घ्यायचं आणि बारीक शेव वापरायचे. अगदी चटपटीत पाहता क्षणी करायला गेलं एवढी छान आणि चटपटीत रेसिपी आहे. एकदा करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कशी झाली. तर तुम्ही केव्हाही ह्या वाट्या भरून ठेवल्या, स्टोअर करून ठेवल्या ना, तुम्ही केव्हाही ह्या चाट करून खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.